नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या Maths Magic World या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आपण अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे हा टॉपिक पाहत आहोत आणि यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण काही एक्झाम्पल्स पाहिलेले आहेत. आज जे उर्वरित एक्झाम्पल्स आहेत ते आपण इथे घेणार आहोत. तर यामध्ये बघा, आज आपण 7 नंबरच्या उदाहरणापासून सुरुवात करणार आहोत. चला तर पाहूया कसं सोडवायचं. तर यामध्ये बघा काय म्हटलंय, तर एका संख्येच्या 7/11 व 30 यांची बेरीज त्या संख्येतून 42 वजा करून येणाऱ्या संख्येएवढी आहे, तर ती संख्या कोणती? आता या ठिकाणी आपल्याला ती संख्या माहित नाही, संख्या आपल्याला शोधायची. मग अशा वेळेस आपण ती संख्या x मानत असतो. ठीक आहे, मग समजा ती संख्या काय असणार आहे, x आहे. समजा ती संख्या काय असेल, x आहे. ठीक आहे, आता ज्या ज्या पद्धतीने आपल्याला यामध्ये अटी सांगितलेल्या आहेत त्याच पद्धतीने त्या आपण एका समीकरणाच्या स्वरूपात मांडून घेऊयात. तर पाहिजे काय म्हणलंय, एका संख्येच्या 7/11, एका संख्येच्या म्हणजे ती संख्या कोण मानली आपण, x, म्हणजे x चे 7/11 किंवा x च्या 7/11, बरोबर आहे, व 30 यांची जी बेरीज आहे याचं जे काही उत्तर येणार आहे ते उत्तर कशा एवढं आहे, बेरीज त्या संख्येतून 42 वजा करून येणाऱ्या संख्येएवढी आहे. म्हणजेच काय, यांची जी काही बेरीज येणार आहे ही कोणा एवढी असणार आहे, ही जी संख्या आहे आपली या संख्येतून आपण 42 वजा केले तर याच्या एवढीच याची बेरीज येणार आहे. म्हणजे याची जी काही बेरीज असेल ती याच्या एवढी, असं त्यांचं म्हणणं आहे. मग याच पद्धतीने आपल्याला ते समीकरण इथे मिळणार आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी आता इथे च्या म्हणजे इथे गुणाकार करावा लागेल, x गुणिला 7 म्हणजे 7x छेद 11 होईल, बरोबर आहे. इथे 7x छेद 11 मिळेल आपल्याला, नंतर अधिक 30 आहे बरोबर x वजा 42. आता या ठिकाणी आपल्याला x या चलाची किंमत काढायची आहे. मग हे जे चल आहे हे कुठल्या तरी एका साईडला आपल्याला घ्यावं लागणार आहे. तर या ठिकाणी बघा, हे जे x आहे ते या साईडला घेऊन टाकू, कारण इकडे सुद्धा x हे चल आलेलं आहे. ठीक आहे, आणि बाकीच्या संख्या दुसऱ्या साईडला जाऊया. तर पाहिजे काय मिळणार आहे, 7x छेद 11, x इकडे अधिकाऱ्याच्या स्वरूपात इकडे आल्यानंतर वजा होतील, वजा x बरोबर हे वजा 42 आणि 30 तिकडे गेल्यानंतर इकडे अधिकच्या स्वरूपात तिकडे गेल्यानंतर हे वजा होतील, वजा 30 या पद्धतीने. ठीक आहे, आता या ठिकाणी आपल्याला तिरपा गुणाकार करावा लागणार आहे. तर पहा या ठिकाणी काय मिळेल, 7x वजा 11 गुणिला x, 11x आणि छेदामध्ये किती असणार आहे 11, बरोबर. आता या ठिकाणी बघा दोनही संख्यांचे चिन्ह सारखीच आहेत. ज्यावेळेस चिन्ह सारखी असतात त्यावेळेस आपण बेरीज करत असतो आणि या ठिकाणी बघा बेरीज करायची पण चिन्ह कुठलं असणार आहे, वजाचं असेल, कारण दोन्ही संख्या या वजाच्या स्वरूपामध्ये आहे. तर या ठिकाणी बघा 42 आणि 30, 2 आणि 0 हे 2 मिळेल, 4 आणि 3 7, म्हणजे हे मिळतात वजा 72 मिळेल आपल्याला, बरोबर आहे. या ठिकाणी बघा काय मिळतंय, साईडला घेतो होता इथे 7x मधून 11x वजा करा तर तसं होणार नाही, 11x मधून 7x वजा करावं लागतील आपल्याला, पण चिन्ह वजाच येणार आहे मोठ्या संख्येचं. तर या ठिकाणी आपल्याला 4x ही संख्या मिळेल, 4x आणि छेदामध्ये 11, बरोबर, इकडे वजा 72 आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी आपल्याला x ची किंमत काढायची, मग x च्या सोबत ज्या काही संख्या त्या दुसऱ्या साईडला जायला पाहिजेत, बरोबर आहे. मग हे 11 छेदामध्ये दुसऱ्या साईडला गेल्यानंतर इथे याला गुणतील आणि हे जे 4 आहे x ला गुणाकार आहे ते नंतर आपण हे करूया, एक स्टेप वाढवू इथे वाटलं तर. इथे बघा 4x बरोबर वजा 72 गुणिला 11 ही अशी संख्या आपल्याला इथे मिळणार आहे, बरोबर आहे. आता हे जे 4 आहेत हे पण इकडे पाठवूयात आपण. ओके, एक प्रॉब्लेम झाला इथे, इथे वजाचं चिन्ह यायला पाहिजे, इथे वजा वजा राहिला होता. ठीक आहे. आता या x सोबत कोणी वजा 4 आहे त्याला आपण दुसऱ्या साईडला पाठवू, म्हणजे इथे काय मिळेल x बरोबर वजा 72 गुणिला 11 आणि छेदामध्ये बघा वजा 4. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा हे वजा या वजा सोबत कॅन्सल झालं, बरोबर आहे. आणि 4 ने जर 72 ला जर भागलं तर इथे बघा 18 उत्तर मिळेल, 4 1 4 आणि 18 चौक 72 होतं, तिथे 18 मिळते. आता इथे फक्त काय राहिले 18 गुणिला 11, तर काय मिळेल यांचा गुणाकार 18 गुणिला 1 किती होतात 18, 18 8 हातचाला 1 आणि 18 1 18, 18 आणि 1 19, जे ती संख्या काय असली पाहिजे 198. ती संख्या काय असेल 198. तर या पद्धतीने हे उदाहरण इथे आपल्याला इथे सोडवायचं. यानंतर 8 नंबरचं एक्झाम्पल पाहूया.
एका संख्येच्या 1/5च्या 5/2 मध्ये 100 मिळवल्यास तीच संख्या मिळते, तर ती संख्या शोधा. आता या ठिकाणी संख्या दिलेली नाही, संख्या आपण सुरुवातीला समजून घेऊ की कुठली तरी एक संख्या आहे आणि तिला एका चलाने दर्शवू. ठीक आहे, मग सुरुवातीला समजा ती संख्या x आहे असं आपण म्हणूया. ठीक आहे, मग ती संख्या जर x असेल तर ज्या काही अटी आपल्याला इथे सांगितल्या त्याच्यानुसार समीकरण आपल्याला इथे बनवावं लागणार आहे. तर पाहिजे एका संख्येच्या 1/5च्या 5/2 मध्ये, म्हणजे बघा संख्या कोण आहे, x आहे, x चे 1/5, x च्या 1/5च्या 5/2, म्हणजे या पद्धतीने त्याला लिहावं लागेल. x च्या 1/5 याच्याही किती 5/2, बरोबर आहे, हे x आहे. ठीक आहे, x च्या 1/5च्या 5/2 मध्ये 100 मिळवल्यास म्हणजे अधिक 100 केल्यास तीच संख्या मिळते. काय म्हटलंय, तीच संख्या मिळते, म्हणजे याचं जे उत्तर येणार आहे ते तीच संख्या असणार आहे आणि ती संख्या आपण x मानली. तर या पद्धतीने हे समीकरण इथे तयार होणार आहे आणि याला आपल्याला सोडवावं लागणार आहे. तर पाहिजे x गुणेला x च्या म्हणजे गुणाकार, म्हणजे सरळ सरळ x गुणेला 1 हे x चे 5 मिळेल, गुणेला इथे 5 छेद च्या म्हणजे गुणाकार परत 5/2 या पद्धतीने, बरोबर आहे, अधिक 100 आहे तिथे बरोबर x. आता या ठिकाणी बघा या दोनही संख्या गुणाकाराच्या स्वरूपामध्ये आणि या ठिकाणी छेदात 5 आहे, अंशात 5 आहे, मग आपण याला संक्षिप्त देऊ शकतो 5 1 5, 5 1 5 या पद्धतीने. इथे काय मिळेल आता आपल्याला, छेदामध्ये x आहे आणि सॉरी अंशामध्ये x आहे, छेदामध्ये 2 आहे, x छेद 2 अधिक 100 बरोबर x. आता या ठिकाणी आपल्याला x ची किंमत काढायची म्हणून कुठल्या तरी एका साईडला x च्या सर्व टर्म ठेवाव्या लागतील आणि बाकीच्या सर्व एका साईडला. तर या ठिकाणी आपण काय करू, वाटलंच तर x छेद 2 त्या साईडला घेऊन जाऊया, कसंही केलं तरी सारखंच पडतं. म्हणजे इकडे काय राहणार आहे 100, इकडे ऑलरेडी x आहे, हा x छेद 2 तिकडे गेल्यानंतर इकडे अधिकच्या स्वरूपात आहे, तिकडे गेल्यानंतर वजा होईल, वजा x छेद 2. ठीक आहे, या ठिकाणी तिरपा गुणाकार करावा लागणार आहे. 100 बरोबर x गुणिला 2, 2x मिळतील, मध्ये वजा आहे आणि नंतर x आहे आणि छेदामध्ये 2. ठीक आहे, तर बघा इथे 100 बरोबर काय मिळते, 2x मधून 1x गेला, किती राहणार आहे, फक्त 1x राहील इथे या पद्धतीने, आणि छेदामध्ये 2 आहे. ठीक आहे, आता याच्या साईड चेंज करून घेऊ आपण. साईड जर चेंज केली तर x छेद 2 बरोबर 100 या पद्धतीने आपले समीकरण मिळेल. आता या ठिकाणी x ची किंमत आपल्याला काढायची आणि हे 2 त्याच्या सोबत छेदामध्ये, तर दुसऱ्या साईडला जर पाठवलं तर इथे छेदामध्ये असल्यामुळे तिकडे गुणाकाराच्या स्वरूपामध्ये जातील, म्हणजेच अंशामध्ये. म्हणजे इथे काय मिळेल, x बरोबर 100 गुणिला 2, म्हणजेच काय मिळणार शेवटी 100 गुणिला 2 किती होतात, 200. म्हणजे आपल्याला जी संख्या काढायची होती ती संख्या किती आहे, 200 आहे. किती आहे, 200. तर हे जे उदाहरण होतं या पद्धतीने इथे आपल्याला सोडवायचं होतं. यानंतर 9 नंबरचं एक्झाम्पल पाहूया. एका वर्गात 72 विद्यार्थी असून त्यापैकी 13/24 मुले आहेत. त्यातील 1/3 मुलांची कबड्डी संघात निवड झाली आहे. तर कबड्डी संघात किती जणांना निवडले? बघा क्वेश्चन काय तर आता एका वर्गात विद्यार्थी किती आहे, 72 आहे. मग यापैकी मुलं किती आणि मुली किती आपल्याला माहित नाही कन्फर्म. ठीक आहे, तर एकूण विद्यार्थी म्हटलंय फक्त त्यांनी. ठीक आहे, एकूण विद्यार्थी किती ते 72. आता या 72 पैकी पुढे काय म्हटले त्यांनी, विद्यार्थी असून त्यापैकी 13/24 मुले आहेत. एकूण मुले किती सांगितले, 13/24 कोणाच्या, 72च्या, म्हणजे असून त्यापैकी 72 पैकी म्हणजे 72च्या 13/24 म्हणजे जेवढे काही असणार आहेत ते सर्व मुले असणार आहेत. म्हणजे ते काय म्हणावं लागेल, 72चे 13/24 या पद्धतीने. म्हणजेच याचा अर्थ काय होणार आहे की 72 गुणिला 13/24 हे आपल्याला सोडवावं लागणार आहे, बरोबर आहे. तर या ठिकाणी बघा 24 आणि 72 याला संक्षिप्त रूप जाते 24 नेच, 24 1 24 आणि 24 त्रिक 72 होतात बघा. ठीक आहे, यानंतर बघा 13 गुणिला 3 3 त्रिक 39, म्हणजे एकूण मुले किती आहेत ते 39. ठीक आहे, एकूण विद्यार्थी 72, 72 पैकी एकूण मुले 39, बरोबर आहे. आता या 39 पैकी काय म्हटलंय, त्यातील 1/3 मुलांची कबड्डी संघात निवड झाली. म्हणजे हे जे 39 मुलं आहेत या 39 मुलांपैकी 1/3 मुलांची कबड्डी संघात निवड झालेली. मग याच पद्धतीने त्याला सोडवायचंय, कबड्डी संघात निवड झालेले विद्यार्थी किंवा मुले.
कबड्डी संघात निवड झालेली मुले ते किती असणार आहेत? 39च्या 1/3 एवढी असणार आहे. 39च्या 1/3. सेम त्याला च्या म्हणजे ते गुणाकार, यांचा गुणाकार आपल्याला ते करावा लागणार आहे. म्हणजे कसं होईल? 39 गुणिले 1/3. आता या ठिकाणी आपण संक्षिप्त रूप देऊ शकतो. ठीक आहे, 13ने जात बघा तर नाही ना, हा 3 1 3 आणि 3 ने जर याला भागलं तर इथे 13 मिळते. 13 3 39 होतात आणि 13 गुणिला 1 म्हणजेच 13. तर कबड्डी संघात एकूण किती मुले निवडली जाणार आहेत? 13 मुले निवडली जाणार आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे उदाहरण इथे आपल्याला सोडवायचं होतं. यानंतर 10 नंबरचं एक्झाम्पल बघूया. एका संख्येचा 4/7 भाग बरोबर 56, तर त्या संख्येची निम्मे किती? तर त्या संख्येची निम्मे काढायची, ती संख्या पण माहित नाहीये. मग सुरुवातीला ती संख्या आपण काय म्हणूया? एक्स मानूया. समजा ती संख्या काय? एक्स आहे, बरोबर आहे. ती संख्या काय असणार आहे? एक्स आहे. तिथे काय म्हणलंय? एका संख्येचा 4/7 भाग बरोबर 56. मग एक्स चे 4/7, एक्स चे 4/7 बरोबर काय? 56 नाही. म्हणजेच काय? एक्स गुणिला 4 म्हणजेच 4x छेद 7 बरोबर 56. इथे एक्स ची किंमत काढायची, 7 ला तिकडे घेऊन जा, म्हणजे ते काय होईल? 4x बरोबर 56 गुणिला 7. याच सोबत 4 ला सुद्धा घेऊन जाऊ तिकडे, म्हणजे ते काय होईल? एक्स बरोबर 56 गुणिला 7 आणि छेदामध्ये 4. ठीक आहे, 4 छेदामध्ये देतात काय? याला एक्स ला गुणाकाराच्या स्वरूपात. 4 आणि 56 याला संक्षिप्त रूप जाते 4 ने, 4 1 4 आणि 4 ने जर 56 ला भागला तर इथे 14 मिळतील, कारण 14 चौक 56 होत असतात. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा एक्स बरोबर काय मिळणार आहे? 14 गुणिले 4, 14 साती 98, 14 साती 98 म्हणजे एक्स ची किंमत मिळाली. एक्स कोण आहे? ती संख्या, ती संख्या किती मिळाली आपल्याला? 98. पण आपल्याला ती संख्या विचारली का? नाही. त्या संख्येची निम्मे, निम्मे म्हणजेच काय? अर्धे.
98ला कितीने भागायचे? 2ने. उत्तर किती येणार आहे? 49. तर त्याचे निम्मे किती मिळते? 49. एक 11 नंबरचं एक्झाम्पल पहा, थोडं वेगळं आहे. पाहिजे, एक व्यक्ती आपल्या पगाराच्या 2/5 रक्कम घर खर्चासाठी, पगाराच्या 3/10 रक्कम किराणा मालावर, पगाराच्या 1/8 प्रवासावर खर्च करतो. यानंतर त्याच्याकडे 2800 रुपये उरतात, तर त्याचा पगार किती? आता हा जो क्वेश्चन आहे या ठिकाणी आता पगार आपल्याला माहित नाही, मग पगार आपण किती कन्सिडर करणार आहे इथे? एक्स समजूया. पगार किती आहे? एक्स आहे. ठीक आहे, पगार एक्स आहे. मग या ठिकाणी बघा, आपल्या पगाराच्या 2/5 रक्कम. आता पगाराच्या 2/5, पगार किती? एक्स, म्हणजे एक्स चे 2/5 म्हणजे किती होणार आहे? 2x/5. आतापर्यंत जे उदाहरण पाहिले याच पद्धतीने करायचे. ठीक आहे, मग पगाराचे, मग घर खर्च किती होतोय? घर खर्च किती होणार आहे? 2x/5. ठीक आहे, एवढा होईल. पगाराच्या 3/10 रक्कम किराणा मालावर, किराणा कितीचा होतोय? 3x/10 एवढा असणार आहे, बरोबर आहे. नंतर प्रवासावर किती खर्च आहे? 1/8 प्रवास म्हणजे x/8, x चे 1/8 म्हणजेच किती? x/8. आणि यानंतर सुद्धा शिल्लक रक्कम किती राहते? 2800 रुपये. तर आपल्याला पगार किती रुपये हे काढायचे. मग याचं एक समीकरण, या सर्वांची बेरीज म्हणजेच काय? पगार असणार आहे, बरोबर आहे. मग या ठिकाणी मग काय काय येणार आहे? घर खर्च, घर खर्च किती? 2x/5 एवढा आहे, बरोबर आहे. नंतर किराणा किती? 3x/10 एवढा आहे. नंतर प्रवास किती आहे? 1/8 एवढा आहे. आणि शेवटी शिल्लक अजून पण किती राहते? 2800 रुपये. आणि या सगळ्यांची बेरीज केली की एवढा पगार असतोय, एवढी झाली पगाराची रक्कम, बरोबर आहे. मग तो या पद्धतीने डिस्ट्रीब्यूट झालेला आहे. आता हे सोडवायचंय समीकरण, ठीक आहे. आता या ठिकाणी बघा, या तीनही अपूर्णांक आहेत, तर छेद तर काही सारखा नाहीये, छेद सारखा करून घेऊ, सोडवायला सोपं होईल. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण काय करू, यांचा आपल्याला लसावी घ्यावा लागणार आहे. मग 5 10 8 यांचा लसावी काय येतोय? 40, बरोबर आहे. म्हणजे 40 या संख्येला तीनही संख्यांनी निशेष भाग जातो, म्हणजे एकंदरीत काय सगळ्यांचा छेद आपल्याला इथे 40 करायचा आहे, म्हणजे सोडवायला सोपं होईल. ठीक आहे, तर पाहिजे याचा छेद जर मला 40 करायचा असेल तर 5 ला 8 ने गुणावं लागेल, म्हणून अंशाला आणि छेदाला दोन्ही ठिकाणी गुणावं लागेल. तर हे काय होईल?
8 दुनी 16, 16 एक्स आणि 8 पंचे 40 या पद्धतीने. नंतर इथे 4 ने गुणावं लागेल, होईल 4 त्रिक 12 एक्स आणि हे 4 10 40 अधिक हे बघा इथे 8 पंचे 40 म्हणजे 5 ने गुणावं लागेल, 5 एक्स छेद 40 अधिक 2800 बरोबर एक्स. याला असंच ठेवा, सगळ्यांचा छेद सारखा आहे म्हणून छेद एकदाच लिहायचा नाही, अंशाची ती बेरीज तर बेरीज करून घेऊ. 16 एक्स अधिक 12 एक्स अधिक 5 एक्स आणि छेदामध्ये किती 40. आता एक काम करून घेऊ आपण, ते एक्स आहे ना ते या साईडला घेऊन टाकू. एक्स जर इकडे आले तर ते वजा होतील, बरोबर, या पद्धतीने वजा एक्स आणि 2800 तिकडे गेले तर वजा 2800 होतील, बरोबर, वजा 2800. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा 16 आणि 12 किती होणार आहेत, होतात 28, बरोबर आहे. हे झाले 28 आणि 28 मध्ये 5 मिळवले तर की 33 होतात, 33 एक्स आणि छेदामध्ये 40 आहे, इकडे किती, इथे वजा एक्स, इकडे काय वजा 2800. याचा तिरपा गुणाकार इथे आपल्याला करावा लागणार आहे. 33 एक्स वजा 40 गुणिले एक्स 40 एक्स मिळतील आणि छेदामध्ये किती 40 आहेत आणि या ठिकाणी काय वजा 28, 2800 वजा 2800 या पद्धतीने. 33 मधून 4 एक्स, सॉरी इथे 40 एक्स आहे, 33 एक्स मधून 40 एक्स जाणार नाहीत, मग 40 एक्स मधून 33 केल्यानंतर वजा 7 एक्स राहतील आणि ते छेदात 40 आणि इकडे वजा 2800. एक्स ची किंमत काढायची, सर्व गोष्टी तिकडे घेऊन जाऊ, म्हणजे इथे काय मिळेल वजा 7 एक्स बरोबर वजा 2800 गुणिला 40. हे 7ला पण वजा, जे वजा 7 आहे ते पण तिकडे जाऊ द्या, म्हणजे ते काय मिळेल शेवटी एक्स बरोबर वजा 2800 गुणिला 40 आणि छेदामध्ये वजा 7. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा हे वजा या वजासोबत कॅन्सल झालं, हे 7 1 7, 7 चोक 28 आणि हे 2 शून्यच्या वरती लिहून द्यावं लागेल, म्हणजे काय राहते 400 गुणिला 40, 4 गुणिला 4, 4 चोक 16 मिळतात आणि शून्य किती, हे 2 शून्य आणि हे आहे 3 शून्य.
तर पगार किती? 16,000 रुपये. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे उदाहरण इथे आपल्याला सोडवायचं होतं. जो काही खर्च दिलेला होता आपण तो इथे घेतला आणि त्याला काय कन्सिडर केलंय, तो पगार होता. ठीक आहे, या पद्धतीने आपण याला सोडवलं. यानंतर 12 आणि 13 नंबरचं एक्झाम्पल बघूया. यामध्ये थोडा फरक आहे, वेगळ्या टाईपची उदाहरणे घेतलेली आहेत दोन. ठीक आहे, तर यामध्ये बघा 5/7 व 11/14 यांच्या दरम्यानचा अपूर्णांक कोणता? हे दोन अपूर्णांक दिलेले यांच्या दरम्यान म्हणजे यांच्यामध्ये असलेला एक आपल्याला अपूर्णांक शोधायचा. तर मग या ठिकाणी तुम्हाला काय करायचं, सरळ सरळ त्यांचे जे अंश आहे, अंशाची बेरीज अंशामध्ये घ्यायची आणि छेदाची छेदामध्ये, या पद्धतीने 5 अधिक 11 आणि छेदामध्ये 7 अधिक 14. तर पाहिजे 5 आणि 11 किती होतात, होतील 16 आणि 7 आणि 14 21. यांच्या दरम्यानचा अपूर्णांक कुठला असणार आहे, 16/21. सेम तसंच 13 नंबरचं पण आहे, 4/7 व 9/13 यांच्या दरम्यानचा अपूर्णांक कोणता? सरळ सरळ अंशांची बेरीज करायची, 4 अधिक 9 आणि छेदामध्ये 7 अधिक 13 छेदाची बेरीज. ठीक आहे, 4 आणि 9 किती होतील 13 आणि छेदामध्ये 13 आणि 7 20. यांच्या दरम्यान कुठला अपूर्णांक मिळतोय, 13/20. तर एकंदरीत आपण जेमतेम शाब्दिक उदाहरणे पाहिलीत अपूर्णांकावरची. ठीक आहे, तर इथे अपूर्णांक हा टॉपिक जेवढे आपले शाब्दिक उदाहरणे बाकी होती ते आपण सर्वच घेतलेले आहेत. तर यानंतरचा जो आपला टॉपिक असणार आहे तो असणार आहे वर्ग. की वर्ग नंतर घन हे टॉपिक आपण इथे घेणार आहोत.